नमस्कार, मी सचिन कारभारी डुकरे, राहणार आंबे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मी जवळजवळ 6 ते 7 वर्षापासून गायांचा दूध व्यवसाय करतो. आत्तापर्यंत मी भरपूर मिनरल मिक्सचर, इतर कॅल्शियम वगैरे वापरले, पण सगळ्यामध्ये जेवढा पाहिजे तेवढा रिझल्ट काही मिळाला नाही. त्यानंतर मला ओकामी बायोसायन्स या कंपनीबद्दल माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे मी मग त्यांच्याकडे चौकशी केली असता मला गायांची दूध वाढ, फॅट वाढ, SNF वाढ याच्याकरता मला ओकामीचं बोवी बुस्टर, हे ओकामीचं बोवी बुस्टर आहे, ह्या प्रॉडक्टबद्दल माहिती मिळाली. ह्या प्रॉडक्टमुळं गायांना चमक आली, गायांचं दूध वाढलं आणि दूध वाढल्यानंतर फॅटमध्ये SNF मध्ये चांगल्या प्रकारे बदल दिसून आला. त्यामुळे मला दुधाची फॅट SNF वाढल्यामुळे मला दुधाच्या भावामध्ये पण थोडासा म्हणजे जास्त पैसे मिळाले. त्याच्यातून मला जो पहिला मला 30-32 रुपये भाव मिळत होता, तो मला आता 36-37 रुपये, 38 रुपयेपर्यंत भाव मिळतो. आणि तुम्ही गायांकडं लक्ष जर दिलं तर गायांची तब्येत वगैरे चांगली आहे, त्यांची पचनक्रिया सुधारल्यामुळं त्यांचं शेण पण चांगलं आलं आणि गायांचं आरोग्य पण उत्तम झालं आहे. आरोग्य उत्तम झालं याचा अर्थ असा की म्हणजे गायांना कोणताच आजार नाही. जवळजवळ मी ही पावडर एक वर्षापासून वापरतोय, ते गायांना कोणत्याच प्रकारे गाय आजारी पडली नाही. ज्या मध्यंतरी मला लंपीसारखा जो आजार आला होता तर त्याच्यामध्ये मी ओकामी बायोसायन्सचं रक्षक हे वापरलं, तर गाया ज्या इतर लोकांच्या गाया ज्या एक एक महिना कव्हर होण्यासाठी गेल्या, तर मला रक्षकमुळे माझ्या गाया 15 दिवसात 21 दिवसातच कव्हर झाल्या. त्याच्यामुळं कंपनीचं हे बोवी बुस्टर हे प्रॉडक्ट इतकं म्हणजे चांगलं आहे का सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे माझी का हे ओकामीचं बोवी बुस्टर ही पावडर वापरावी आणि आपला आर्थिक फायदा तसंच गायांची प्रकृती, गायांमध्ये येणारी चमक, दूध वाढ, SNF वाढ, फॅट वाढ, त्यामुळे होणारा तुमचा फायदा म्हणजे का तुम्हाला जर पहिला 32 रुपये भाव मिळत असेल तर तुम्हाला तो भाव 34 रुपये 35 रुपयापर्यंत मिळू शकतो. एक सगळ्यांना अशी एक विनंती आहे शेतकरी बांधवांना, आपली आर्थिक उन्नती जर करून घ्यायची असेल तर आपण ही ओकामीचं हे बोवी बुस्टर दुभत्या गायांसाठी वापरणं फायदेशीर आहे आणि कायमस्वरूपी जर वापरलं तर तुम्हाला कोणतंच इतर प्रॉडक्ट घालायची गरज पडणार नाही. तुमच्या गाया वेळेवर बाजारावर येतील, वेळेवर याय होईल, त्याच्यामुळे तुम्हाला वेळेवर परत त्यांच्याकडून वासरू भेटेल आणि दुधात पण वाढ होईल आणि तुमच्या आर्थिक उन्नतीत पण तुम्हाला हातभार लागेल.